वंदे मातरम. Tushar Nikam aap या YouTube चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर आमच्या या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, शेअरही करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेलं बेल आयकॉनचं बटनही दाबा की जेणेकरून आमच्या इथून पुढच्या ज्या व्हिडिओ क्लिप्स आहेत ह्या तुम्हाला सहजगत्या उपलब्ध होतील. तर चला तर मग आपण आपल्या विषयाकडे सुरुवात करूया. सर्वोदय शिक्षण संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात मी संस्था परिसरातील सर्व लहान थोर तरुण वयोवृद्ध सर्व बंधू भगिनींना आणि त्याचबरोबर सभासद बंधू भगिनींना हार्दिक नमस्कार करतो. बंधूंनो, निवडणूक म्हटलं की निवडणूक प्रक्रिया कशी राबवली जाते याच्याबद्दलच्या चर्चा सर्वदूर होत असतात. शिक्षण संस्था म्हटले की शिक्षण संस्थेमध्ये गृहीत धरण्याचा एक प्रकार असतो की कशा प्रकारे गृहीत धरलं जातं. तर मी इतके सभासद केले आहे, यांनी इतके सभासद केले आहे, म्हणजे एक गठ्ठा जसे त्यांचे गठ्ठे ठरलेले असतात, हा एक गृहीत धरण्याचा प्रकार असतो. आणि त्याचबरोबर हे जे गृहीत धरतात, मग सभासद म्हणजे हा मातीचा ढीग आहे का, वाळूचा ढीग आहे का? जर वाळूचा एक ट्रॅक्टरभर वाळूचा थप्पा एका रस्त्याच्या कडेला ओतला आहे आणि तो मालक सांगतो की हा माझा थप्पा आहे, तसं एखाद्या उमेदवाराने सांगावं की एवढे आमचे सभासद आहेत, तर जनमत आहे. जनमत हे जिवंत माणसांचं आहे. लोकांच्या गरजा, लोकांच्या अपेक्षा या स्थळ काळ परत्वे वेळेनुसार बदलत असतात आणि म्हणून हे असं गृहीत धरलं जातं. दुसरा प्रकार, शिक्षण संस्थांमध्ये म्हणे पैसे पण वाटले जातात की 1,500 रुपये फुली, 2,000 रुपये फुली, 1,000 रुपये फुली, काय वाटत असतील ते. तर सभासदांना विकत घेण्याचा प्रकार केला जातो. तर लोकांनी असं पायाखाली बघू नये असं माझं मत आहे की जर आपण इतकं पायाखाली बघत असू तर आपल्या पुढील पिढ्यांचं कसं होणार? सहजगत्या आपण स्वतःला विक्री ठेवतो, आपल्या पिढ्या कशा दावावर लावतो आपण, म्हणजे पिढ्यांच्या बाबतीत आपण कसा सौदा करतो. एखादी भाकड किंवा खाटं जनावर जरी असेल तरी त्याची किंमत 7,000 ते 8,000 रुपये बाजारात असते आणि आपण सहजगत्या आपल्या पिढ्यांच्या भविष्याचा सौदा आपण करतो आहोत याचीही आपल्याला जाणीव असली पाहिजे. त्याचबरोबर आपण मग काय केलं पाहिजे? आपला उमेदवार जो असेल हा कसा असला पाहिजे? आज जर बघितलं, संस्थेमध्ये 19 लोक निवडून येतात, 2-4 लोक कोऑप केले जातात आणि असे 21-22 लोक जे आहेत, ही 21-22 लोक निवडणूक काळामध्ये 5-5 7-7 लोकांकडनं पैसे घेऊन ठेवतात. लोकही त्यांना पैसे देतात की निवडून आले का आपलं काम पहिले नाही करा. आणि असे जवळपास ह्या 20-21 लोकांनी 100 ते 150 लोकांकडनं पैसे घेऊन ठेवलेले असतात. आता संस्था म्हटली तर आता नॉन टीचिंगच्या जागांवर तर बंदीच आहे. त्याचबरोबर जे शिक्षक वर्ग जो आहे त्याच्यात पण आता 5वीचा वर्ग सरकारने जिल्हा परिषद शाळेला जोडण्याचा घाट घातलेला आहे. म्हणजे आता प्रत्येक गावात शाळा 6 वर्गांऐवजी 5 वर्गांचीच असणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे असा काही विद्यार्थी संख्येचा फार मोठा ओघ आहे किंवा खूप मोठी गर्दी आहे आणि तुकड्यांना फार मंजुरी मिळते अशातलाही प्रकार नाही. म्हणजे आहे तेच संख्या टिकवणं आणि वर्ग टिकवणं हे जिकरीचं झालं आहे. मग त्यातल्या त्यात येणाऱ्या 5 वर्षामध्ये कितीशे शिक्षक रिटायर होणार आहेत, रिटायर होतील शिक्षक तेव्हा भरले जातील, तर नेमके 15 ते 20 शिक्षक रिटायर होतात आणि त्या जागांवर लोक भरले जातात. आणि इकडे मग हे 125 ते 150 लोकांचे पैसे घेऊन ठेवलेले असतात. मग याच्यातल्या सगळ्यांचेच होता का? सगळ्यांचंच होत नाही. मग 15-20चे तरी होता का? तसं सुद्धा होत नाही. वेळेवर तो संचालक त्याच्या जवळच्या नातेवाईकाचं काम करून टाकतो. मग यांचं काय होतं तर हे पैशासाठी वनवनच फिरत राहतात. मग इलेक्शन काळामध्ये 5-5 7-7 जणांजवळ तर पैसे घेतलेले, म्हणजे इतरांना नुसत्या कुल्फ्या दिलेल्या असतात, स्वप्न दाखवलेले असतात, तुमचं काम करून टाकू, यांचं काम करून टाकू, त्यांच्या सुनेचं काम करून टाकू, यांच्या मुलीचं काम करून टाकू. ह्या निव्वळ निव्वळ तोथांड कुल्फ्या आहेत. आणि त्याचबरोबर आपण सुद्धा त्यावेळेस इतके भावनाशील होऊन जातो, हा माझा नातेवाईक आहे, हा माझा मित्र आहे, हा आमच्या गावचा आहे, यांचे आमच्यावर फार उपकार आहे. तर ही संस्था ही तुमच्या मालकीची संस्था आहे आणि ही उपकार फेडण्याची आणि जाणीव ठेवण्याची जागा तर मुळीच नाही. इथे तुमच्यासाठी जो काम करणारा माणूस असेल, तुमच्या पिढ्यांसाठी जो काम करणारा माणूस असेल, तो तुमचा जवळचा नातेवाईक आहे, जवळचा मित्र आहे असं समजावं. जरी तुमचा त्याच्याशी संवाद झाला नसेल, पण ज्याच्या नजरेत आणि ज्याच्या मनात आणि ज्याच्या हृदयात तुमच्याबद्दल विचार असेल तो माणूस तुमच्या जवळचा आहे हे लक्षात ठेवावं. मग ही जी लोकं आहेत हे आपल्याला फक्त स्वप्न दाखवत असतात आणि स्वप्नांभोवती आपण रुंजन घालत असतो. पण जर आपण चांगल्या लोकांना निवडून दिलं, मग चांगले लोक कोण आहेत, चांगले लोक उभे राहत नाही. मग यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायचा आहे की आपापल्या गावातल्या चांगल्या लोक शोधायचे, त्यांना बळ द्यायचंय, त्यांच्या मागे उभं राहायचंय आणि त्यांना निवडून आणण्यासाठी जिकरीचा प्रयत्न करायचा आहे. जर असे चांगले लोक जर निवडून आले तर काय होऊ शकतं? तर ते शिक्षकांना बळ देऊ शकतात. आजही आपल्या शिक्षण संस्थेत चांगले लोक आहेत, पण त्यांना बळ दिलं जात नाही. त्यांना जर काही डेअरिंग करायला गेले तर त्यांना भीती असते की आपले पाय खेचणारे अनेक आहेत, आपण नजरेत येऊ का, आपल्यावर कोणी काट करेल का, अशी भीती असल्यामुळे बरेचसे शिक्षक हे फक्त त्यांचं कामाशी काम ठेवतात. मग जर आपण चांगले लोक निवडून दिले तर ते चांगले लोक या चांगल्या शिक्षकांना बळ देतील, वेगवेगळे उपक्रम राबवले जातील, वेगवेगळ्या गोष्टी मुलांसमोर ठेवल्या जातील, वेगवेगळे विचार, नवे प्रवाह, नवे विचार विद्यार्थ्यांपर्यंत येतील, गावापर्यंत येतील. गावाची विचार करण्याची आणि दिशा घेण्याची जी योग्य मार्ग जो आहे तो मोकळा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने शाळेमध्ये 5वी आणि 8वीच्या वर्गामध्ये ज्या स्कॉलरशिपच्या परीक्षा होतात तर 100% मुलं स्कॉलरशिपला बसले पाहिजेत यासाठी प्रयत्न होऊ शकतो. इयत्ता 7वीपासून MPSC UPSC परीक्षांचे धडे दिले जाऊ शकतात छोट्या छोट्या परीक्षांच्या माध्यमातून. मग त्यातून काय होऊ शकतं की 10वी पास झाल्यानंतर मुलं सहजगत्या तलाठी, ग्रामसेवक, पोलीस, आर्मी, रेल्वे यासारख्या परीक्षा तर पास होतील आणि पुढे चालून MPSC UPSC सारख्या परीक्षा सुद्धा पास होतील. जिथे आपण एक मुलगा लावण्यासाठी सगळं गाव एका माणसामागे फिरतो, तिथे जर या कर्तृत्ववान लोकांच्या कामातून आणि शाळेच्या माध्यमातून जर वर्षाला प्रत्येक गावातून 15-20 मुलं जर स्वकर्तृत्वाने अशा परीक्षांच्या माध्यमातून जर नोकरीला लागत असतील तर निश्चित विचार करा गावाचं खूप मोठं कल्याण होईल. गावामध्ये बाहेरून पैसा आपल्या गावात आला पाहिजे, आपल्या गावातून बाहेर पैसा जाता कामा नये असाही एक विचार झाला पाहिजे. आणि जर समजा असे स्वकर्तृत्वाने आणि हुशार मुलं जर नोकरीला लागत असले तर ते नोकरीला लागल्यानंतर निश्चितच गावाचा विचार करतात, गावाच्या इतर मुलांनाही ते ओढत असतात आणि त्यासाठी चांगले लोक निवडून आणावे लागतील. हा दूरचा आणि योग्य विचार आपल्या सर्वांना करावा लागेल आणि तो करण्यायोग्य तुमच्यामध्ये ती ताकद आहे. आजचा तरुण जो आहे, आजचा तरुण हा भविष्याचा वेध घेणार आहे, त्याला त्याचं भविष्य उज्ज्वल घडवायचं आहे आणि त्यासाठी तो प्रयत्न करतो आहे. तर त्या तरुण वर्गाला सर्व ज्येष्ठांनी सहकार्य करा, पुढे न्या आणि प्रत्येकाने आपापल्या गावातून चांगल्या माणसांना या निवडणुकीमध्ये उभं करा असं सर्वांना मी आव्हान करतो. आणि इथेच माझे हे दोन शब्द मी Tushar Nikam थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.